पिंपरी चिंचवडमधील पिंपळे निलख गावात प्रभाग क्रमांक सव्वीस मधील अ, धाडसी उमेदवार, लोकप्रिय उमे- उमेदवार शरद गायकवाड अ, या वर्षीची निवडणूक ते लढत आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि जाणून घेऊया की कशा पद्धतीने ते निवडणूक अ, निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत, उतरणार आहेत.
नमस्कार, माझं नाव शरद पंडित गायकवाड. सव्वीस क्रमांक वार्ड मध्ये मी निवडणुकीला इच्छुक आहे. आपला कसपटे वस्ती, वाकड, पिंपळे निलख, विशाल नगर <clears throat> या प्रभागातून मी निवडणूक लढवत आहे. तरी आपल्या निवडणूक लढवताना मी ही सर्व आपल्या बंधू भगिनी, माझ्या मित्र, काकू, मावशी जी असतील, सगळ्यांच्या जे समस्या आहेत ते मी स्वतः निर्धारपणे सोडवण्याचे माझे प्रयत्न करणार. निवडणूक ही मी पहिल्यांदाच लढवत आहे आपल्या इथं, तरीही मी आपल्याशी संपर्क साधून आपले मित्र परिवार या सगळ्या संघटनेचे व माझे आपल्या संघटनेतले माझ्या मोठमोठे उमेदवारी, अधिकारी, जे ग्रुप या सगळ्यांची भेटून गाठीभेटी करणे, सगळ्यांची भेटणे हे माझा प्रयत्न चालू आहे. हे माझा पहिलाच वर्ष आहे की महानगर पिंपरी चिंचवडमध्ये मी इलेक्शन लढवत आहे. तर मला पहिल्यांदा इलेक्शन लढवताना काही गोष्टी चुकीच्या घडल्या तरी मला पहिल्यांदा माफ करा. काही मी पहिला उमेदवार नवीन आहे, त्यासाठी मी पहिला आपल्या प्रभागामध्ये जे समस्या आहेत की पिंपळे निलख, विशाल नगर या भागात पाण्याच्या समस्या भरपूर आहेत. त्या सोसायटी लोकांना पाणी भेटत नाही. त्या लोकांना जेवढा एक लाख दीड लाख जे पाणी भेटत असतो मोठ्या मोठ्या सोसायट्यांना, ते सोसायटींना तीस हजार पस्तीस हजार लिटर पाणी जातं. त्या पाण्याची सोय आणण्याची मी माझा प्रयत्न करीन. आपल्या सोसायटी, आपल्या घरोघरी घंटागाडी पोहोचवण्याचाही माझा प्रयत्न राहील. आणि आता आपल्या बंदी बघून लेडीज ह्यांच्या सुरक्षेसाठी पहिला मी गल्ली गल्ली, जागी जागी कॅमेरे बसवणे हे पहिला मी माझा पहिला प्रतिसाद त्याच्यावर मी करणार आहे की माझा प्रयत्न या लेडीज आपल्या इथं जे होतात, हे सगळे आता पुणे मुंबईमध्ये प्रत्येक गोष्टीत बहुत प्रमाणात चालू आहे की बलात्कार हे त्या गोष्टी चालू आहेत. यासाठी मी पहिला सीसीटीव्ही कॅमेरे आणि सगळ्या गोष्टी मी स्वतः हाताळून सगळ्या गोष्टी करणार आहे.
अ, तुमची पुढील वाटचाल काय असणार आहे?
आता आपल्या इथं पिंपळे निलख, विशाल नगर इथं आपल्या ह्या वार्डामध्ये आपल्या इथं दहावी पर्यंत शिक्षणाचे मराठी उपलब्ध आहे. तरी आपण त्याला कॉलेजमध्ये ऍडव्हान्स करण्यासाठी मी पालिकेकडून तेवढं काम करू शकतो की आपल्या इथं कॉलेज हे होण्यासाठी मी प्रयत्न करू. आणि आपल्या खेळाडूंना इथं क्रिकेट ग्राउंड नाही आपल्या प्रभागामध्ये, सव्वीस वार्ड क्रमांकमध्ये मोठे मोठे क्रिकेटचे जे ग्राउंड आहे ते आणण्याचे माझे प्रयत्न ते मी शंभर टक्के तुमच्या प्रयत्नानुसार करेन. का की मी आता पहिला उमेदवार आहे, नवीन पिढीमधनं थांबलो आहे आणि मी माझा पहिल्यांदाच मी ही निवडणूक लढवत आहे. तरी मला सर्वांनी सहकार्य करून आणि मला निवडून दिलं आणि नाही दिलं तरी निवडून मी तुम्हाला सहकार्य करायची ही माझी जिम्मेदारी आहे. असं तुमचं प्रेम माझ्या पाठीशी राहू द्या.